डीजे लावून मिरवणुका काढता, रस्त्यात अंगविक्षेप करून नाचता आणि तो स्पीकर मेला दिवस रात्र कोकलत असतो.
तुम्हाला पटो नाहीतर न पटो, हे असंच होणार. आणि हे पोरं आहेत ना, वर्गणी मागायला येतात, भीक नाही मागायला येत तुमच्या दारात.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।
जय श्रीराम मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला जर प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तसेच मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे का तुम्ही व्हिडिओ हा शेवटवर बघा आणि कसल्याच प्रकारचा स्किप करून जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे इंटरेस्टिंग स्टेटस व्हिडिओ एडिटिंग मित्रांनो आपल्या चॅनलवरती रोज बघायला मिळत असते, त्याकरिता तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोणत्याही व्हिडिओला कसल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, त्याकरिता मित्रांनो आपल्या चॅनलला हा नक्की सबस्क्राईब करा, हीच माझी विनंती आहे. तर तर चला मित्रांनो, आपण पुढे आपल्या व्हिडिओ.
तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती SAHIL MALEKAR बॅनरवरती. तर मित्रांनो, आज आपण बाप्पा ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग आणली आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हो मित्रांनो, आपल्या मटेरियलला कसल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, त्याकरता तुम्ही चॅनलला हा नक्की सबस्क्राईब करा. तर चला, कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. तर चला, कोणतेही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. तर मित्रांनो, पहिलं आपल्याला बीटमार्कमध्ये यायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथे आपल्याला लिरिक्स व्हिडिओ जे जे तुम्हाला मी मटेरियलमध्ये दिले जाईल, मटेरियलला पासवर्ड नसतो, त्याकरता तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्याला प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पहिला आपल्याला ओव्हरले व्हिडिओ जो आहे तो ॲड करायला ॲड करायचे. आणि हो मित्रांनो, आपल्या मटेरियलला कसल्या प्रकारचा पासवर्ड नसतो, त्याकरता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, दहा वेळा सांगतोय. आणि मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. इथवर आल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला याचे डुप्लिकेट करायचे. डुप्लिकेट लेअर झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, थांबा एक मिनिट.
सतरा पॉईंट अठ्ठावीसवर येऊन इथे खेचून घ्यायचे. खेचल्याच्या नंतर इथं परत यायचं आहे. इथे येऊन आपल्याला इथे येऊन असला समोरचा व्हिडिओ जो आहे कट करून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला बॅक जायचे. बॅक गेल्याच्या नंतर मी तुम्हाला लायरिक्स प्रोजेक्ट पण दिला आहे. लायरिक्स मित्रांनो पहिलेच ॲड झालेले आहे. फॉन्टची लिंक मी दिल्या जाईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो. कॉपी सोळा लेअर करायचे. कॉपी लेअर झाल्याच्या नंतर मित्रांनो बीटमार्कमध्ये यायचे, इथे येऊन पेस्ट करून द्यायचे. पेस्ट झाल्यानंतर मित्रांनो हे जे आहे आपोआप सेट होऊन जाणार, तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता करायची नाही आहे. सेट झाल्याच्या नंतर आपल्याला इथं बाप्पांचे फोटो ॲड करायचे. तर तुम्हाला मित्रांनो फोटो पण मटेरियलमध्ये दिला जाणार. इथे बाप्पांचे फोटो ॲड करायचे मित्रांनो समोर. तर मित्रांनो इथे कट करून फुल कॉम्पोजिशन एरिया, त्याच्यानंतर सेकंड फोटो ॲड करायचे आपल्याला. इथे पण तो एक फोटो पहिले सेट होणार आहे. मित्रांनो तुम्ही जर व्हिडिओ जर शेवटवर बघत असाल तर धन्यवाद मित्रांनो. दुसरा फोटो आहे मित्रांनो. आपला प्रिव्ह्यू जर आवडला असेल तर प्रिव्ह्यूला पण नक्की लाईक करा मित्रांनो व्हिडिओला, हीच माझी विनंती आहे.
बॅक आल्याच्या नंतर आपल्याला H R D C C इफेक्टमध्ये जायचे. तिथं आपल्याला सगळ्या लेयर्स कॉपी करायचे, सिलेक्ट ऑल लेअर करायचे, मग कॉपी अठ्ठावीस लेअर करून घ्यायचे.
असल्या प्रकारचा फोटो तुम्हाला पण ॲड करून घ्यायचे. तुम्हाला मटेरियलमध्ये फोटो दिला जाईल.
मित्रांनो अठ्ठावीस लेअर कॉपी केल्याच्या नंतर इथे येऊन पेस्ट करायचे.
मित्रांनो जिथवरी सॉन्ग आहे तिथवरीच आपल्याला फोटो लावायचे, समोरचा पार्ट कट करून घ्यायचे, फुल कॉम्प्रेशन एरिया करून घ्यायचे.
पेस्ट जसं झालं मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, ग्रुप आहे जो हा आपण ग्रुप बनवला आहे त्याला अशा प्रकारे वरती खेचून जायचे.
त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय घ्यायचं, बॅक यायचं.
H R D C C इफेक्टच्या खाली ठेवायचे असल्या प्रकारे.
back गेल्याच्या नंतर स्नेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचे, याला स्नेक इफेक्टला कॉपी करायचे.
आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी एक ओव्हरले व्हिडिओ देणार,
कॉपी इफेक्ट झाल्यानंतर बॅक यायचे. परत आपल्याला बीटमार्कमध्ये जायचे.
तो तुम्ही नक्की ॲड करा. ॲनिमेशन चांगलं येणार त्याच्यानं.
बीटमार्कमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला रिक्स प्रोजेक्ट जिथवरी आहे त्याच्यानंतर आपल्याला मित्रांनो इथे आपल्याला पी एन जी ॲड करायची.
ओव्हरले
पी एन जी पण दिली जाणार मित्रांनो, त्याच्यात काही नाही आहे.
ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर याला पण फुल स्क्रीन करून घ्यायचे. फुल स्क्रीन एरिया झाल्याच्या नंतर याला शेवटवर खेचून घ्यायचे.
पी एन जी शेवटवर खेचून घ्यायची, थोडं झूम जे आहे ते कमी करून घ्यायचे.
शेवटवर खेचल्याच्या नंतर जिथवरी आपला राहणार व्हिडिओ तिथवरी ठेवायचं आणि बाकीचा पार्ट कट करून घ्यायचा आहे.
कमी झाल्याच्यानंतर याला खाली खेचून घ्यायचे.
त्याच्यानंतर ब्लेंडिंग ऑफसेट जायचे, लाईटनमधून स्क्रीन करून घ्यायचं मित्रांनो.
असल्या प्रकारचं मंत्र सेट करून घ्यायचे.
अशा प्रकारे आपली व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे मित्रांनो.
मंत्र सेट झाल्यानंतर इथे यायचे, आपल्याला बॅक ब्लॅक पी एन जी ती पण ॲड करून घ्यायची.
तुम्हाला जर लोगो टाकायचा असेल तर तुम्ही लोगो टाकू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया असेच बाप्पांच्या न्यू इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर चला तवरीसाठी बाय बाय.
असल्या प्रकारचं ॲड करायचे, शेवटवर खेचून घ्यायची, याला खाली खेचून घ्यायची, याला असं थोडं झूम करून वरच्या बाजूला. तर त्याच्यानंतर आपण जे इफेक्ट कॉपी केला ते सगळ्या फोटोंना हा इफेक्ट देऊन द्यायचे.
चला मित्रांनो, एक एक फोटोला इफेक्ट देऊया. मित्रांनो, बॅकग्राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचा आवाज येत आवाज येत असल्यास सॉरी मित्रांनो. मित्रांनो, आपलं बोलणे जे आहे ते अडकते थोडं, तर तुम्ही समजून घ्या. तर मित्रांनो, असल्या प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे. तर मी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच गणपती बाप्पांच्या न्यू ट्रेंडिंग एडिटिंगवरती उद्याला भेटू. तोरीसाठी बाय बाय.